नमस्कार, मी Rahul Kulkarni. हे मला कालच कळलं होतं की देशाच्या केंद्रीय लोकसेवा आयोगाला चुकीची, खोटी, बनावट माहिती देऊन सनदी सेवेत ती उत्तीर्ण होऊन आणि त्या सनदी सेवेचा मिळालेला जो काही मान सन्मान आहे त्याचा गैरवापर करून पुण्यामध्ये वावरल्यामुळं देशभरात चर्चेला आलेल्या पूजा खेडकर, की जी नंतर बडतर्फ झाली, तिच्या घरी चोरी झालेली आहे. पण मी थांबलो होतो की त्याच्यात एफ आय आर नोंदवला गेला पाहिजे, नेमकं काय चोरले चोरीला गेले, कसं चोरीला गेले. आणि म्हणून जे वेगवेगळ्या माध्यमातल्या वार्तांकनात दिसतंय त्याप्रमाणे मी सुद्धा ही चोरी संशयास्पद आहे, ज्या पद्धतीनं ती घडली आहे त्या सगळ्या संदर्भाचे संदर्भ देत असताना कुठेही आम्हाला हे सुचवायचं नाहीये की काहीतरी त्याच्यामध्ये कोणीतरी अशी कृती केली आहे की मुळात ती घटनाच घडलेली नाही. जे एफ आय आरमध्ये नोंदवलेलं आहे ते मात्र महाराष्ट्राला सांगायलाच पाहिजे. काय झालंय की बडतर्फ I A S अधिकारी असलेल्या पूजा पूजा खेडकरच्या बानेर इथले ती नॅशनल हाऊसिंग सोसायटी आहे, जे घर देशाने बघितलं, त्या घरामध्ये चोरी झाली, म्हणजे दरोडाच पडला तो. या घरामध्ये दहा दिवसापूर्वी नेपाळवरून आलेल्या एका कामगाराला त्यांनी स्वयंपाकाचं काम करण्यासाठी कामावर ठेवलं होतं. आता मी थोडं शॉर्टमध्ये सांगतो कारण मला ते सगळंच समजलंय कसं घडलं. मग हा दहा दिवसापूर्वी कामावर ठेवलेला जो नेपाळी कामगार आहे त्याच्यावरती त्या एफ आय आरमध्ये संशय व्यक्त केला आहे. पण तो एफ आय आर कुणी दिला आहे, सी सी टी व्ही सुरू होते का, आत्ताचा पोलिसांचा काय तपास आहे, हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या घरोघरी जाऊ द्या. एखादी वेब सिरीज करावी असं खेडकर कुटुंबियांच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या घटनांचं सत्रच आहे. म्हणजे पूजा आली ती चर्चेत तिच्या बनावट I A S अधिकाऱ्याच्या, खरं तर ती चर्चेत आली तिच्या तोऱ्यामुळं, की जे तेव्हाचे तात्कालीन पुण्याचे जिल्हाधिकारी श्री सुहास दिवसे यांनी तो तोरा सेक्रेटरीला कळवला आणि त्याच्यातनं मग एकानंतर एक भानगडी बाहेर आल्या. पूजाचं प्रमाणपत्रच अपंगत्वाचं कसं खोटं आहे, क्रिमिलेयरचं कसं खोटं आहे, तिने आडनावच कशी बदललीत वगैरे. त्याच्यानंतर त्याच दरम्यान तिच्या आईनं मनोरमा खेडकरनं शेतकऱ्यांना दाखवलेलं बंदुकीचं प्रकरण बाहेर आलं. ते शमतंय न शमतंय तोपर्यंत दिलीप खेडकर यांचं एक प्रकरण बाहेर आलं की ते आप अपसंपत्ती म्हणजे त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्या ज्ञात स्रोतापेक्षा अधिकची संपत्ती त्यांनी जमा केली म्हणून ते संपत्तीने संपत्ती तोपर्यंत नवी मुंबईतल्या एका ट्रक चालकाला आणि क्लीनरला अपहरण करून त्याला मारहाण केल्याचं प्रकरण चर्चेत आलं. आता ते संपत नाही संपत तोपर्यंत पूजाच्याच घरात चोरी झाल्याचं प्रकरण उघडकीस आलं. आणि चोरी कशी उघडकीस आली?
साधारणपणे साडे अकराच्या दरम्यान पूजा बाहेरून कुठून तरी आली. आल्यानंतर सुरक्षा रक्षकानं गेट उघडलं, जे आत्ता वेगळ्या माध्यमात आलेलं व्हर्जन आहे त्याप्रमाणे मी सांगतो, प्रत्यक्षात एफ आय आरमध्ये यातलं काहीच नाही आहे. आणि ती आल्यानंतर मग ती आपल्या घरात गेली. घरात गेल्यानंतर ती आईवडिलांना भेटायला गेली तर आईवडील गाढ झोपलेले तिला दिसले. ती घाबरली, तिने उठवण्याचा प्रयत्न केला होता आणि तेवढ्यात हा जो नेपाळी नोकर आहे त्याच्याबरोबर चार पाच जण जे होते ते तिथे आले. त्यांनी पूजाला धरलं, बांधलं, चिकटपट्टी तोंडावर लावली आणि ते पसार झाले. ते पसार झाल्यानंतर पूजानं कशीबशी स्वतःची सुटका करून घेतली आणि तिने साडे अकरा वाजता चतुर्शृंगी पोलीस स्टेशनला फोन करून कळवलं. आणि ते पोलीस स्टेशन फार दूर नाही आहे, वॉकिंग डिस्टन्सवर पाच मिनिटाचे आहे पूजाच्या घरापासून, नॅशनल हाऊसिंग सोसायटीतले. पोलीस आले. पोलीस आल्यानंतर त्यांनी मग बघितलं तर तिथं पूजानी दोन तिचे बंधू आहेत, विनय आणि हर्षद बुधवंत, त्या दोघांना तिथं बोलवून घेतल्याचं दिसलं. मग पोलिसांच्याच उपस्थितीमध्ये ते मनोरमा आणि दिलीप खेडकरांच्या घरी गेले, म्हणजे त्यांच्या रूममध्ये गेले तर त्या बेशुद्ध अवस्थेत होते दोघंजण. मग तीन रूममधल्या कपाटातलं सगळं साहित्य अस्ताव्यस्त पडल्याचं पोलिसांना दिसलं. मग पोलिसांनी ते बघत ते खाली आले तर तिथे जो गार्ड आहे तो सुद्धा बेशुद्ध अवस्थेमध्ये पार्किंग लॉटमध्ये पडला ते दिसलं. त्याबरोबर जो आधीचा त्यांचा स्वयंपाकी होता, असे एकूण पाच जण त्या ठिकाणी बेशुद्ध अवस्थेत होते हे दिसलं. पोलिसांनी तात्काळ ॲम्ब्युलन्स बोलवली. त्या सगळ्यांना पोलीसच्या मदतीनं ते रुग्णालयामध्ये घेऊन गेले आणि त्यांच्यावरती अद्याप तिथे उपचार सुरू आहे. आता काय झालं की पोलिसांनी विचारलं की एफ आय आर याचा नोंदवा, कारण बरीच मौल्यवान साहित्य सामुग्री चोरीला गेली असं पूजाचं म्हणणं. पण तेव्हा ती त्या मनस्थितीमध्ये नव्हती आणि तिने मग सांगितलं की मी काय त्या मनस्थितीत नाहीये. पोलिसांनी पण फारसा जोर नाही लावला आणि उपचाराला प्राधान्य दिलं. मग पोलिसांनी काय केलं, सी सी टी व्ही तपासले. सी सी टी व्ही बंद का, I really don't know. त्याच्यानंतर म्हणजे पोलिसांचं व्हर्जन सांगतो. मग त्यांनी आजूबाजूचे काही सी सी टी व्ही ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, ते त्यांना मिळालेत की नाही त्याच्याबद्दलची माहिती नाही आहे. पथकं स्थापन केली, ते पथक हे मुंबईच्या दिशेनं पण रवाना केलेलं आहे आणि तिथे त्यांनी शोध घेतला. म्हणजे यातली इंटरेस्टिंग पार्ट हाच आहे की पूजाने आपली कशीबशी सुटका कशी करून घेतली. तो जो नेपाळी जो दहा दिवसापूर्वीच सेवेत आला होता तो अशा काय गोष्टी त्याला चोरायच्या होत्या म्हणून तो आला होता. आणि असं दिसतं आहे की त्यांनी व्यवस्थित रेकी केली, त्या रेकीच्या आधारावरती त्यांनी ती चोरी केली आणि तो पसार झाला. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की पूजा कशी बडतर्फ झाली, त्याच्याबद्दल फार सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगानं तिची निवड रद्द केल्यानंतर केंद्र सरकारनं पूजा खेडकरला भारतीय प्रशासक सेवेतून I A एसमधनं बडतर्फ केलेलं आहे. दोन हजार बावीसच्या नागरी सेवा परीक्षेत निवड झालेल्या पूजा खेडकरनं परवानगी असलेल्या नऊ प्रयत्नानंतर सुद्धा परीक्षा दिल्याचा तिच्यावरती आरोप आहे. तिनं स्वतःचे आणि तिच्या पालकाचं नाव बदलून वेगळी उमेदवारी घोषित केली होती. आता पुन्हा क्रोनॉलॉजिकली बघा, की ही घटना कथितरित्या शनिवारी रात्री उशिरा घडली. या टोळीत जो होता कामगार स्वयंपाकी नेपाळी, तो कामावर ठेवलेला होता, तो सहभागी आहे. खेडकरचं म्हणणं आहे पूजाचं की रात्री अकराच्या साडे अकराच्या सुमाराला ती घरी आल्यानंतर हे सगळं घडलेलं आहे आणि त्याच्यातनं घरात घुसून तक्रारदाराला पकडणं वगैरे अशा सगळ्या गोष्टी आहेत. आता याच्यात एफ आय आरमध्ये काय म्हटलेलं आहे बघा. पुणे शहरातील चतुशृंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीत जबरदस्तीनं घुसून दरोडा टाकल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी पोलिसांनी भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस मधील विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. पण हा गुन्हा खेडकर कुटुंबाने दिलेल्या तक्रारीवरून दाखल झालेला नाही. तो झाला आहे उमेश राजेंद्र कोळी, वय वर्ष अठ्ठावीस, व्यवसाय नोकरी, जो पोलीस दलातलाच कर्मचारी आहे, तो त्यांनी तो गुन्हा दाखल केलेला आहे. आणि घटनेच्या वेळी अज्ञात आरोपींनी बंगल्यात जबरदस्तीनं प्रवेश करून तक्रारदाराला पकडलं, झटापट केली, धमकी देत भीतीचं वातावरण निर्माण केलं, घरातील कपाटे जबरदस्तीनं फोडली, कपाटात ठेवलेली मौल्यवान सामान आणि मोबाईल फोन लुटून नेले. मग पूजाने कुठल्या फोनवरून फोन केला नंतर पोलिसांना ते माहीत नाही आहे. पुणे पोलीस वरिष्ठ अधिकारी तपास करतात, चतुशृंगी पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी तपास करत आहेत. असं सगळं याच्यामध्ये एफ आय आरमध्ये नोंदवलेलं आहे आणि त्याच्यानुसारच आता ह्या सगळ्या घटनांचा शोध सुरू आहे. जेव्हा पोलीस बंगल्याची पाहणी करायला आले होते तेव्हा वॉचमॅन जितेंद्र सिंग हा कार पार्किंगमध्ये बेशुद्ध आढळून आलेला आहे आणि हे तर निश्चितच आहे. त्यामुळे हे प्रकरण खूप रंजक आहे. ज्या पद्धतीनं खेडकर कुटुंबियांना दहाच दिवसापूर्वी त्यांच्या घरामध्ये आलेल्या नोकरांना लुटलं, तर त्याचा आता शोध घेऊन नेमकं किती ह्या सगळ्या घटनेमध्ये चोरीचे मौल्यवान ऐवज चोरीला गेले त्याचं काहीही माहिती या एफ आय आरमध्ये नोंदवलेली नाही. आता जशी ती माहिती येईल समोर तशी तशी आम्ही ते महाराष्ट्राला सांगू. मला ह्या घटनेचं गांभीर्य एवढं वाटलं की सतत चर्चेत असलेलं पुण्यासारख्या अत्यंत सुरक्षित ठिकाणी बाणेर रस्त्यावरती राहणारं हे कुटुंबीय नुसतंच चर्चेत नाहीये, तर त्यांच्या कुटुंबाच्या अवतीभोवती घडत असलेल्या ह्या घटनासुद्धा कल्पनेच्या बाहेरच्या आहेत. त्यामुळे चोरीसुद्धा इतक्या सुरक्षित ठिकाणी झाली. मुख्य रस्त्यावरती तो बंगला आहे जो अवघ्या देशाने बघितला. थांबूया आपण इथे.